गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पाकली पाकली गाडी गाडी पाकली.
ठाणे रायगड जिल्ह्यात हळदीच्या कार्यक्रमात एक नवा ट्रेंड आलाय. हळदीच्या कार्यक्रमात खिल्लार बैल नाचवण्याची नवीन प्रथा सुरू झाली आहे. या प्रथेमुळे अपघातांच्या घटना घडू लागल्यात. रविवारी कल्याण शिळ रोडवरील पडलेगाव गावात पाटील कुटुंबियांच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता. पाहुणे मंडळी आणि कुटुंबीय नाचण्यात दंग होते. दरम्यान हळदीत तरुणांनी बैल नाचवायला आणला. त्याच्यासमोर पैशाची उधळण देखील सुरू केली होती. मात्र राग आलेल्या बैलाने नाचणाऱ्यांना तुडवत आपली वाट मोकळी केली आहे. या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. या सुरू असलेल्या प्रकारांवर मात्र समाजातून टीकेची झोड सुरू झाली आहे. बैल नाचायला पैसे उधळायला आहेत की शेतीच्या कामासाठी असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. अशा प्रथा निर्माण करून नागरिक कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करतायत असा प्रश्न देखील उपस्थित झालाय. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.